मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी हे 5 बाबी पूर्ण करा. मित्रांनो, अजून पण तुमचा नमो शेतकरीचा हप्ता अजून आला नसेल तर तुम्हाला या 5 बाबी पूर्ण करायच्या आहे. तर त्या कोणकोणत्या 5 बाबी आहेत हे महाराष्ट्र शासनाने सांगितलं आहे. त्यांनी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता येण्यासाठी या 5 बाबी पूर्ण करा, मगच या 6वा हप्ता नमो शेतकरीचा येणार. तर मित्रांनो, 6वा हप्ता सरकारच्या माध्यमातून 2025मध्ये जो नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळणार आहे त्यासाठी महत्त्वाच्या 5 बाबी पूर्ण करायला सांगितले आहे. जे जे शेतकरी या 5 बाबी पूर्ण करणार नाही त्यांना नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता दिला जाणार नाही, असं राज्य सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे नियमावली जाहीर केली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता कळवण्यात येते की नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता येण्यासाठी थोडे दिवस बाकी राहिले आहे. त्याआधी तुम्हाला राज्य सरकारने सांगितले हे 5 बाबी पूर्ण करणं गरजेचे आहे. त्यामुळे कोणकोणत्या 5 बाबी तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे बघा. शेतकरी मित्रांनो, 5वा हप्ता 2024मध्ये मिळाला होता. आता 2024मध्ये नवीन वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे घोटाळे आणि फसवणूक टाळण्याकरिता या 5 बाबी सरकारने पूर्ण करायला आता सांगितले आहेत. 2024 या वर्षामध्ये 2000 शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे चुकीच्या पद्धतीने पैसे घेतलेले आहेत. म्हणजेच एका तर जवळपास 25 अर्ज एकाने शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या आधार कार्ड काढून सरकारला फसवून नमो शेतकरी योजनेचे 25 शेतकऱ्यांचे पैसे एकानेच बँकेच्या खात्यावर घेतल्याचे आत्ताच उघडीचे झाले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी सरकारने एक नवीन नियमावली जाहीर केली आहे. त्याच्या माध्यमातून आता 5 बाबी सरकारने पूर्ण करायला सांगितले आहेत. तर तुम्ही आता या 5 बाबी कोणत्या पूर्ण केल्या नाही तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 6व्या हप्त्याचे 3000 रुपये सोडले जाणार नाहीत, असे स्पष्टपणे आता या नियमामध्ये जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्या महत्त्वाच्या 2 मिनिटाचा वेळ त्यांनी नक्की द्या व सरकारने सांगितलेल्या महत्त्वाच्या बाबी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या आणि तुमच्या नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये घेण्यास तयार राहा. नमो शेतकरी बँकेत येण्यासाठी ही 5 कामे करावे लागणार आहेत, नाहीतर तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणतं काम करावे लागणार आहे हे लक्ष देऊन बघा. हे काम केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळणार नाही. सरकारने सर्वात मोठी अपडेट काढली आहे. बघा मित्रांनो, कोणती अपडेट आलेली आहे, अतिशय महत्त्वाचे अपडेट आता राज्य सरकारच्या माध्यमातून आले आहे. त्यामुळे आता तुमचा अर्ज रिजेक्ट होऊन आहे असे जर तुम्हाला वाटत असेल आणि तुम्हाला पुढील सहावा हप्ता म्हणजेच नमो शेतकरीचा हवा असेल तर लवकरात लवकर या 5 बाबी आता करून घ्यावे लागणार आहे. आता बघा, सर्वांनी ते लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्हाला कोणती 5 कामे करायची आहे ते सांगते तुम्हाला. लवकरात लवकर पहिलं जे काम करायचं आहे ते म्हणजे मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल नमो शेतकरी योजनेचा अर्ज भरताना तुम्ही रेशन कार्ड झेरॉक्स त्या ठिकाणी दिलं होतं, तर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा बाब त्याबद्दल फसवणूक काढण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं काम सांगितलं आहे. यामध्ये आता अनेक शेतकरी अपात्र देखील आहे. यामध्ये मित्रांनो असं झालं असेल की अनेक शेतकरी मित्र जे आहेत त्यांनी त्यांचे रेशन कार्डवरचे जे नागरिक आहेत त्यामध्ये त्यांनी ज्यांच्या घरामधील जे मृत्यू पावलेले जे लोक आहेत तर त्यांचे नावसुद्धा रेशन कार्डवरती असेच आहेत. म्हणजेच यामध्ये तुम्हाला काम जे करायचं आहे ते म्हणजे तुमच्या रेशन कार्डवरती जे कोणी मयत झालेली व्यक्ती असेल तर त्यांचे नाव कमी करून ते नवीन अपडेट झालेले रेशन कार्ड आहे तर त्याचे झेरॉक्स आता राज्य सरकारने पहिलं कागदपत्र जे म्हणून मागवलं आहे ते शेतकरी त्यांचं रेशन कार्ड आहे. तर त्यांनी पहिलं जे रेशन कार्ड होतं त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या घरामधील रेशन कार्डवरील जे सदस्य आहेत तर ते दुसऱ्या गावी जाऊन त्या ठिकाणी दुसरे रेशन कार्ड काढले आहे आणि त्या ठिकाणी त्याची थोडीफार शेती आहे त्या ठिकाणी सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता घेऊ लागले आहेत. म्हणजेच एकाच कुटुंबातील 2, 3, 4 असेच एकाच कुटुंबातील एवढ्या लोकांना हप्ता जात असल्याने सरकारला लक्षात आलेले आहे. सरकारनं आता हे लक्षात घेतले आहे की 2025 मध्ये नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता येण्यासाठी तुम्हाला आता तुमचं रेशन कार्ड जे आहे तर ते खरं तर जे तुमच्या घरातील जे कोणी सदस्य असतील त्यांच्या नावे यामध्ये तुम्हाला लावून तुम्हाला नवीन रेशन कार्ड झेरॉक्स मागवलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे झालं पहिलं काम. तुम्हाला शेवटची 2 कागदपत्रे सांगणार आहे, ते दिल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा 6वा हप्ता मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता दुसरं काम म्हणजे शेतकरी मित्रांनो, आधार कार्डवर सुद्धा अनेक शेतकरी ते फसवणूक करू लागले आहेत. शेतकऱ्यांची जन्मतारीख जी आहे तर ती बँकेच्या खाते क्रमांकावरती पासबुक असतो त्यावर वेगळी आहे, आधार कार्डवरती जन्मतारीख वेगळी आहे, काही जणांचा आधार कार्डवरती पत्ता वेगळा आहे, पॅन कार्डवरती पत्ता वेगळा आहे. आता तुमची कागदपत्रे चेक केली जातात तर ती मशीनद्वारे चेक केली जातात, त्यामुळे कागदपत्रे चेक करण्यासाठी जिथे माणसे नसतात त्यामुळे या कागदपत्रामध्ये काहीतरी गडबड आढळल्यास सरकारला लक्षात आलंय. त्यामुळे तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचे खाते यावरती तुमचं नाव सेम टू सेम आहे का हे बघा, एकदा तुम्ही चेक करायचं आहे. त्यानंतर तुमचं पॅन कार्डवरचा पत्ता आणि आधार कार्डवरचा पत्ता आहे हे सुद्धा चेक करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पॅन कार्डवरील जन्मतारीख, आधार कार्डवरील जन्मतारीख आणि सर्व बँक खाते क्रमांकावरती जन्मतारीख आहे ते सेम टू सेम आहे का बघायचं आहे.
कारण तुमचे पैसे हे बँकेतच येतात असतात. जर तुमच्या बँकेच्या खात्यावरती जन्मतारीख वेगळी, आधार कार्डवरती जन्मतारीख वेगळी, यामध्ये ज्यावेळी मशीन चेक करते त्यावेळी मशीनला आढळून येते की तुमचा अर्ज हा चुकीच्या पद्धतीने भरलेला आहे. काही जणांचा आधार कार्डवरती आणि पॅन कार्डवरती पत्ता पण वेगवेगळा असतो. या ज्या दुरुस्ती आहे तर त्या दुरुस्ती करून तुम्हाला त्यांचे झेरॉक्स मागवलं आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे, नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्यासाठी जे कोणते तुम्ही बँकेचे खाते दिलेले आहे, मग ते स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, पोस्ट ऑफिस असेल, महाराष्ट्र बँक असेल किंवा HDFC bank असेल, कोणतीही बँक असू दे, त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही एकदा तुमच्या खाते क्रमांकाला तुमचा आधार कार्ड लिंक आहे का एकदा बघून यायचं आहे. मागच्या वर्षी नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये आला नव्हता. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या बँकेचे खाते आहे तर ते आधार कार्डला लिंक केलं नव्हतं. जर तुम्ही लिंक केलं नसाल, आम्ही चुकून जर तुमच्याकडे राहून गेलं असेल तर तुम्हाला सुद्धा या नमो शेतकरी योजनेचा सहभागात मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले की तुम्हाला जर कोणत्याही योजनेचे पैसे तुमच्या बँकेत पाहिजे असतील तर तुम्ही तुमच्या आधार कार्डला तुमचं खाते क्रमांक जो असतो तर तो लिंक करायचा आहे. आता बघा, जर 4 नंबरचं कागदपत्र काय आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी हे काम केलं नाही तर बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेला नाही तर त्यांनाच म्हणजे काढलेला आहे त्यांनाच हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. अनेक शेतकरी जे आहे तर ते या विश्वासावर बसले असतात की त्याला काय होतंय. शेतकरी मित्रांनो, इथं आता राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आले आहे की फार्मर ID card ज्या ज्या शेतकऱ्यांनी काढलं नाही त्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा सोडला जाणार नाही. याचा सुद्धा झेरॉक्स तुम्हाला आता मागवले आहे. ओरिजिनल फार्मर ID card द्यायची काही गरज नाही, फक्त त्याचं झेरॉक्स त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर 5 नंबरचं जे कागदपत्र आहे ते म्हणजे 7/12 उतारा आणि उत्पन्नाचा दाखला. 2025मध्ये तुम्हाला 7/12 उतारा आणि उत्पन्नाचा दाखला नवीन झेरॉक्स मागवले आहेत. कारण काय झाले आहे, नमो शेतकरी योजनेसाठी सर्व शेतकऱ्यांनी जेव्हा योजना काढली त्यावेळी उत्पन्नाचा दाखला दिला होता आणि 7/12 उतारा दिला होता. यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये बदल झालाय, म्हणजे काही शेतकऱ्यांनी थोडी जमीन घेतली पण काही शेतकऱ्यांनी फी थोडीफार जमीन विकलेली नाही, तर काही शेतकऱ्यांनी उत्पन्नाचा दाखला शोधला आहे, तर त्यामध्ये काही जणांचे उत्पन्न कमी झाले आहे, तर काही जणांचे उत्पन्न वाढलेले देखील आहे. सरकारच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे 2 कागदपत्रे पण जमा करावी लागणार आहे असे सांगितले. ती म्हणजे तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्याचे झेरॉक्स या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागले आहे. त्यानंतर तुमचा जो 7/12 उतारा आहे तर तो 7/12 उतारासुद्धा या ठिकाणी झेरॉक्स म्हणून लागणार आहे. तर मित्रांनो, एवढी कागदपत्रे तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी द्यावी लागणार आहे व या 5 बाबी पूर्ण कराव्या लागणार आहेत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.